जिम व रस्ते कामाचे उद्घाटन आज प्रदेश महामंत्री विजय चौधरी व खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. 34 कोटी रुपयांच्या निधीतून सुभाष चौक ते नटराज टॉकीजपर्यंत रस्त्याचे काम आज करण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचे काम प्रलंबित असल्यानं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले होते. मात्र आता रस्त्याच्या कामाला सुरुवात होत असल्यानं नागरिकांना दिलासा मिळणार आहे. यावेळी आता अत्याधुनिक सुविधांनी सज्ज असलेल्या जिमचे देखील उद्घाटन करण्यात आलं आहे. तर खासदार व प्रदेश महामंत्र्यांना व्यायाम करण्याचा मोह या ठिकाणी आवरता आला नाही.
80 फुटी रोड आणि हा पारवा रोड, हे दोन मुख्य रस्त्यांचं 34 कोटी रुपयाचं भूमिपूजन आज इथं करण्यात आलेलं आहे. आणि हे भूमिपूजन भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे महामंत्री आदरणीय विजयजी चौधरी साहेब, नाना करपे, मी स्वतः, माजी महापौर प्रतिभाताई, चंदूबापू सोनार आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. 80 फुटी रोडविषयी नागरिकांच्या तक्रारी होत्या आणि म्हणून मी आणि नानासाहेब करपे आम्ही ठरवलं की हा रोड मंजूर करून आणायचा. आमच्या दोघांच्या माध्यमातून हे रस्ते तयार झाले आणि आज आम्ही भूमिपूजन करून त्याचं भविष्यात लोकार्पणही करू. आणि प्रतीक करपे एक अतिशय होतकरू तरुण या धुळे शहरातील तरुणांना फिट राहण्यासाठी अतिशय सुंदर, अद्ययावत आणि मॉडर्न असं जिम उभी केले. त्या जिमचंही उद्घाटन झालेलं आहे. आणि या निमित्ताने शहरातील लोकांना दोन चांगले अतिशय रस्ते आणि फिटनेस राहण्यासाठी जिम अशा तिन्ही गोष्टीचं उद्घाटन करताना आम्हाला अतिशय आनंद.
याप्रसंगी भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, माजी महापौर प्रदीप करपे, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, शहर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्यासह बॉडी बिल्डिंग क्षेत्रातील प्रसिद्ध बिल्डर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.